koregao क्रांती.
आज साप्ताहिक koregao क्रांती पेपरच्या माध्यमातून मी मुख्य संपादक या नात्याने आज आमचे ॲडव्होकेट मुंबई हायकोर्टाचे विधितज्ञ माननीय विशालरावजी जानराव साहेब यांना अशी विनंती करतो, गौतम बुद्धाला वंदन करून आपल्या koregao क्रांती यूट्यूब चॅनेलचे आज उद्घाटन करण्यासाठी त्यांना मी त्यांच्या ऑफिसमध्ये आलेलो आहे. त्यांनी गौतम बुद्धाच्या प्रतिमेला वंदन करावं आणि वंदन करून उद्घाटन करण्यात आलं यूट्यूब चॅनलचं असं त्यांनी जाहीर करावं अशी त्यांना मी विनंती करतो.
हॅलो. आज झालं का? रिक्षा आली का? झालं ते प्रिंट काढून आणतात ना, प्रिंट काढून आणतात. हम्म, हम्म. हो हो. हा, 10 मिनिटं.
तर माननीय ॲडव्होकेट विशालरावजी जानराव साहेब यांनी Gautam बुद्धाला वंदन केलेलं आहे.
Incoming call from Jedi typing identified by Truecaller.
koregao क्रांती यूट्यूब चॅनलचं आताच ते वंदन करून त्यांनी उद्घाटन केलं आहे. तर मी त्यांना अशी विनंती करतो की आपल्या यूट्यूब चॅनलबद्दल त्यांनी दोन शब्द विशद करावे.
सर्वांना सर्वप्रथम क्रांतिकारक जय भीम आणि नमो बुद्धाय.
जय भीम.
सगळ्यांना माहीत आहे की जे तीन स्तंभ आहेत, ॲडमिनिस्ट्रेशन, कॉन्स्टिट्यूशन आणि राजकीय, ह्याच्या व्यतिरिक्त जे चौथा स्तंभ आहे now called TV news, media, social media. आणि आजच्या
Incoming call from Jedi typing identified by Truecaller.
अनुषंगाने मी श्री उत्तमभाऊ खंडागळे यांचं हार्दिक अभिनंदन करतो की ज्यांनी नवीनच यूट्यूब चॅनल चालू केलं आणि अशा शुभेच्छा देतोय भविष्य काळासाठी की हे बघा, सध्याच्या काळामध्ये चॅनल्स भरपूर लोकांचे उघडलेले आहेत, परंतु ह्या चॅनलच्या माध्यमाने सामाजिक बांधिलकी प्लस जे आपल्या आजूबाजू अन्याय घडत आहे. आता ॲज अ ॲडव्होकेट मी जे माझे ऑब्झर्वेशन, पर्सनल ऑब्झर्वेशन आहे की पोलीस लोक तुमची तक्रार घेत नाहीत, की कधी कधी तुम्हाला कायद्याचा खूप राग येतो, खूप प्रलंबित प्रकरणं आहेत, स्वतः आम्ही प्रकरणं हँडल करतो. असे प्रकल्प किंवा असे जे न्यूज आहेत यांनी यांच्या न्यूज चॅनल माध्यमातून चालवावे. लोकांवर जो अन्याय होतोय तो खूप म्हणजे 100% म्हणता येणार नाही आपण, पण 50% तर कमी झालं आहे सध्याच्या न्यूज मीडिया चॅनलने. आणि ह्यांच्या यूट्यूब चॅनलने मी अशी म्हणजे अपेक्षा धरतो की सर्व खऱ्या बातम्या लावून राहाव्यात. तसेच आपल्या आजूबाजू जो पुन्हा गोर गरिबांवर अन्याय होतोय, की आज सध्याच्या काळामध्ये लोकांचं असं म्हणणं आलं आहे की गरिबांना न्यायच मिळत नाही, झोपडपट्टीधारकांना न्यायच मिळत नाही.
नाही. बिलकुल.
तसं नसून ह्या चॅनलच्या माध्यमातून त्याला आवाज फुटावी आणि शेवटच्या श्वासापर्यंत आज बाबासाहेबांकडे माझं तोंड आहे आणि नमोबुद्धाय यांना स्मरून आमचा म्हणजे स्वतःचा माझा वैयक्तिक शेवटपर्यंत फुल सपोर्ट राहील. कोणतीही बातमी असू द्या, त्यांनी खरी बातमी असावी अशी माझी अपेक्षा आहे आणि ती आपण लावून धरू, मग बघू आपण कसा न्याय मिळत नाही. एवढं दोन भाग शब्द बोलून मी माझ्या भाषेत संपवतो. जय भीम, नमो बुद्धाय.
तर या प्रसंगी उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ
मामा दिवार दिवार मामा.
धिवार मामा, तसेच आमचे कांबळे भाऊ, आमची बुलंदी तोप म्हणजे आमचे सिंधुताई तुळजे मॅडम, आमच्या ॲडव्होकेट वर्षाजी जाधव, तसेच आमच्या सुप्रीमो म्हणजे उत्तम पथारी हातगाडी विकास संघटनेच्या राष्ट्रीय अध्यक्ष आमच्या शीतलताई जानराव ह्या उपस्थित आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आमचे मुंबई हायकोर्टाचे विधितज्ञ ॲडव्होकेट विशालरावजी जानराव साहेब यांनी साप्ताहिक koregao क्रांती news यूट्यूब चॅनलचे आताच उद्घाटन केलेले आहे. तरी मी सर्व जनतेला अशी एक विनंती करतो की हे यूट्यूबला लाईक करावं, सबस्क्राईब करावं करण्यात यावं आणि शेअर करावं, कारण का जास्तीत जास्त गोरगरिबावर अन्याय अत्याचार होत असल्या संदर्भात जे की बातम्या येत आहेत त्या अन्यायाला विरोध करण्यासाठी आमचा हा चॅनल काढलेला आहे. चॅनलच्या माध्यमातून अन्याय दूर व्हावेत यासाठीच हा चॅनल आहे. सर्वांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं आणि शेअर करावे अशी सर्व जनतेला मी मुख्य संपादक एक नात्याने आपणाला विनंती करीत आहे. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.
Like, comment, and subscribe.